हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आम्ही आता कुठे निघालो आहे. तर हो, आम्ही आमच्या नवीन घराकडे निघालो आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एक घर असावं, तर आमचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. हे जे समोर दिसते ही आहे आता आमची सोसायटी, जी स्वतःची असणार आहे. 21 डिसेंबर 2023ला आम्ही हे घर बुक केलं होतं, ज्याचं पजेशन आता काहीच दिवसामध्ये मिळणार आहे. सध्या हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा जरा जुना व्हिडिओ आहे, म्हणजे 10 एक दिवसांआधीचा व्हिडिओ आहे. आता सध्या 1-2 दिवसच राहिले पजेशनसाठी आणि आम्ही पूजा करून लगेचच इंटेरियरलाही सुरुवात करणार आहे. तर त्याआधी म्हटलं तुम्हाला एक घराचा लुक देऊयात, की एम्प्टी घराचा टूर देऊयात की कसं आहे, काय आहे, सोसायटी कशी आहे, कुठे राहणार आहे. 2023ला जेव्हा हे घर बुक केलं तेव्हा आम्ही ठाण्याला राहायचो आणि ठाण्याला राहताना आम्ही विचार केला की नाही बाबा, आपल्याला पुण्याला सेटल व्हायचं आहे. तेव्हा आम्ही इकडे येऊन हे घर बुक केलेलं, तेव्हा डिसिजन घेतलेलं आणि आता आम्हाला काही दिवसामध्ये पजेशनही भेटणार आहे. आधीपासूनच डोक्यामध्ये होतं की आपल्याला जास्त मोठ्या सोसायटीमध्ये काही घर घ्यायचं नाही आणि सिंगल बिल्डिंगही नको, थोडीशी सिक्युरिटी घराला पाहिजे, त्यासाठी आम्ही ह्या सोसायटीचं डिसिजन घेतलं. तर चला मी तुम्हाला सोसायटीचा टूर देते. तुम्ही समोर बघताय ते आहे 3 बिल्डिंग. हे बघा, हे खाली आहे पार्किंग. पार्किंगच्या एक्झॅक्टवरती जी बिल्डिंग दिसते ती आहे बी बिल्डिंग आणि जो लाईट दिसतोय तुम्हाला त्याच्यावरचा आहे माझा फ्लॅट. मी घेतला आहे 11व्या फ्लोअरला फ्लॅट. तर ही समोर दिसते ती आहे बी बिल्डिंग. जेव्हा आम्ही बुक केलं घर तेव्हा ती कन्स्ट्रक्शनमध्ये होते, बट आता त्याचं पोझिशन भेटलं आहे, ती ऑलमोस्ट रेडीच झाली आहे. ही आहे ए बिल्डिंग. ए बिल्डिंगला त्यांनी नाव दिलं आहे ऑर्चिड. जी आहे आमची बिल्डिंग बी, तिला दिलं आहे जास्मिन. आणि जी थर्ड तुम्ही जी बघितली गेटच्या समोर जी कन्स्ट्रक्शनमध्ये चालू आहे, ज्याचं अजून काही फ्लॅट्स बुकिंग करणं चालू आहे, तर ती आहे टुलिप. तर असं काहीसं आहे बाहेरचं वातावरण. तर ग्राउंड फ्लोअरच्या एंट्रन्सनी न निघता आम्ही सरळ निघालो अंडरग्राऊंडच्या पार्किंगनी. ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही पार्किंग बघा. तर ही माझ्या बिल्डिंगची पार्किंग आहे, सर्वांसाठी सेपरेट दिली आहे. काहींना अंडरग्राऊंड आहे आणि काहींना वरती जिथे शेड केला आहे तुम्ही बघितलं बाहेर, बट आम्ही ती शेडवाली काही घेतली नाही, आम्ही अंडरग्राऊंडवालीच घेतली, कारण की बाहेर कसं मुलं वगैरे खेळतात वगैरे, ती सेफ्टी एवढी वाटत नाही, त्यामुळे आम्ही तर हीच प्रेफर केली. आणि झालं असं की बरोबर आम्ही आमचं लिफ्टमधनं खाली उतरलो की लगेच आमची पार्किंग येते. असं काही डोक्यात विचार नव्हता, बट ती भेटली. <laughs> तर चला जाऊया घरी 11व्या फ्लोअरला. तर welcome. <laughs> बरंचसं काम राहिलं आहे, पण म्हटलं एकदा टूर देऊयात. तर असं एंट्री केल्याबरोबर येते आपली लिव्हिंग रूम.
हे आमचं आहे 2 BHK flat. Total आहे 724 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट. आणि सगळ्यात मोठं कारण हा फ्लॅट घ्यायचं म्हणजे ही बाल्कनी. हे ओपन किचन सिस्टम आहे. इथे एक वॉल नाही दिली आहे त्यांनी. कुणाला आवडेल नाही आवडेल स्वतःच्या याच्यानुसार डिझाईन करण्यासाठी ओपन किचन सिस्टम ठेवला आहे. बाल्कनी बघा किती मोठी आहे. फक्त एका बाल्कनीमुळे, कारण की फ्लॅट म्हणजे कसं आपल्याला काही अंगण भेटत नाही काय नाही, बाल्कनी म्हणजेच आपलं अंगण असतं. तर काय सजवायचं ते बाल्कनीला सजवायचं. तर ठाण्याला राहिल्यामुळे तिकडे तर काही बाल्कनीच नव्हती, तर पूर्ण घरामध्ये बंद बंद बंद, ते काही आवडलंच नाही. त्यामुळे म्हटलं नाही, पुण्याला जेव्हा घर घेऊ ना तेव्हा बाल्कनी आधी बघायची. तर घर घ्यायचं विशेष कारण म्हणजे ही बाल्कनी आणि बाकीच्याही खूप साऱ्या गोष्टी आहेतच. तर 3.5 ते 4 एकरमध्ये यांनी हे 3 टॉवर प्रोव्हाइड केलेत, ए, बी आणि सी. सर्व टॉवर हे 14 फ्लोअरचे असणार आहेत आणि सर्व 2 BHKच आहेत. कार्पेट एरिया थोडा प्लस मायनस आहे. तर ही जी तुम्ही बघताय ही आहे किड्स बेडरूम. मी तुम्हाला म्हटलं ना की व्हिडिओ मी सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस काढले होते. तर इथे बघा, ही सकाळचा व्हिडिओ आहे, तर बाहेरचं वातावरण, बाहेरचं व्ह्यू बघा <laughs> मस्त. सुरुवातीला मी एक फोटो टाकला, त्यामध्ये अजून एक कपल दिसतंय, तर ते आहेत आमची दीदी आणि जिजू, माझ्या मिस्टरांची बहीण. तर त्यांनीसुद्धा 12व्या फ्लोअरला फ्लॅट बुक केला आहे. आम्ही 11 आणि ते 12वे. आपल्या जवळचा माणूस सोबत असेल तर जरा बरं वाटतं. तर ही आहे मास्टर बेडरूम, बरीच मोठी दिली त्यांनी. सोबतच आहे अटॅच वॉशरूम. तर बिल्डरनी दोन्ही पण वेस्टर्न टॉयलेटच दिले होते, बट आम्ही स्वतः एक्स्ट्रा पैसे देऊन इंडियन करून घेतलं आहे. तर हा प्रोजेक्ट येतो मोशीमध्ये, जो की 4 एकरमध्ये आहे. त्यामध्ये 3 टॉवर प्रोव्हाइड केलेत, ए, बी, सी. जिथे मी फ्लॅट बुक केला आहे ती आहे बी बिल्डिंग. तर 20+ ॲम्युनिटीज यांनी प्रोव्हाइड केल्या आहेत. सर्व 2 BHKच आहेत, फक्त कार्पेट एरिया थोडासा प्लस मायनस आहे आणि कॉस्टिंग साधारण 60 लाखांपासून तर 70 लाखांपर्यंत आहे. हे जे तुम्ही समोर बघताय ना, हे इथे असणार आहे गार्डन, जिम, क्लब हाऊस. ज्या 20+ ॲम्युनिटीज मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्यापैकी काही इथे असणार आहेत. ए आणि बी बिल्डिंगचे सर्व फ्लॅट्स बुक झालेत, बट तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल ना घर, तर ही सी वाली बिल्डिंग आहे ना, तिथे नक्कीच घेऊ शकता. घर घेताना आपण विचार करतो की जवळपास सर्व गोष्टी पाहिजे, हॉस्पिटल, शाळा असेल, कॉलेजेस असेल, सर्व काही पाहिजे. तर तसंच काहीसं आहे. डीमार्ट फक्त वॉकिंग डिस्टन्सवर 5 मिनिट लागतात. शेजारीच मोठं असं एक प्रियदर्शनी म्हणून कॉलेज आणि स्कूल पण आहे. पुण्यातील COEP college इकडे शिफ्ट होणार आहे, तर ते सुद्धा 5 मिनिटाच्याच डिस्टन्सवर आहे. फक्त एक रोड क्रॉस केला की स्कूल, डीमार्ट सर्व काही आहे, जवळच आहे. तर नेक्स्ट संडेला आम्ही इंटेरियर सुरू करतोय, त्यासाठी छोटीशी पूजा करणार आहे. तर नेक्स्ट व्लॉग हाच येणार आहे. तर जसं मागच्या व्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलं तसं ह्याही व्लॉगला द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कोणी ह्या एरियामध्ये जर घर बघत असेल तर त्यांना नक्की शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.